नमस्कार, मी जयश्री कुणाल शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आहे. बारा दिवसानंतर माझे उपोषण मोडण्यात आले. माजी नगर अध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांनी अ, माझे उपोषण मोडलेले आहे. ते माझ्या वडिलांसारखे आहेत. मी तिथे बसलेले असताना हे त्यांना अ, बघवले गेले नाही, तर त्यामुळे त्यांनी माझे उपोषण अ, मोडले आहे. आणि अ, पोलीस कर्मचाऱ्यांनी येऊन मला पत्र देऊन उपोषण मोडण्यात आले की त्यांनी असं सांगितलं पत्रामध्ये की आम्ही कारवाया करत आहोत आणि पुढेही आम्ही कारवाई करणार आहोत. तर सोमवारनंतर जर मला कुठलेही दोन नंबर धंदे चालू दिसले तर मी डायरेक्टली आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आणि पोलीस प्रशासन जर याच्यावर अजूनही गंभीरपणे जर नसेल तर द दोन नंबर धंदे जर पुढेही चालू राहिले तर जे पण अधिकारी असेल किंवा कर्मचारी असतील त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावे, तरच हा शंभर टक्के दोन नंबर धंद्यांना आळा बसणार आहे. कारण की जर पोलीस प्रशासन जर विकल्या गेलेलं असेल तर दोन नंबर धंद्याला आळा कधीच बसू शकत नाही आणि पोलीस प्रशासन जर विकलेलं गेलेलं नाही आहे तर दोन नंबर धंदे हे कायमस्वरूपी हंड्रेड पर्सेंट बंद होतील. कारण की काही अधिकारी असे बोलतात की वरतून ब्रह्मदेव जरी आला तरी दोन नंबर धंदे हे कधीच बंद होऊ शकत नाही आणि याच्यात कुठंतरी बदल हा करावा लागेल. आणि जर ह्या प्रशासनाकडून आत्ता जे पोलीस ठाण्यामध्ये आहेत कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्याकडून जर दोन नंबर धंदे बंद होत नसेल तर अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी निलंबित करून चांगल्या वरि अ, अ, चांगल्या पोलीस निरीक्षकांची निवड करून हे कायमस्वरूपी जे धंदे आहेत त्यांना कायमस्वरूपी आळा घालण्यात यावा आणि शंभर टक्के पूर्ण दोन नंबर धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. आणि अ, माझे माजी नगर अध्यक्ष अ, राजाभाऊ आहिरे यांनी मला असा शब्द दिलेला आहे की मी आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर तेही माझ्या पाठीमागे बसणार आहेत आणि दोन नंबर धंद्यांना पूर्णपणे आळा बसावा यासाठी ते माझ्या पाठीमागे एक वडिलांसारखे उभं राहणार आहे. त्यामुळे मी त्यांना धन्यवाद करते की त्यांनी आज माझे उपोषण मोडले व मला पुढच्या वाटचालीसाठी अ, आश्वासन दिले. धन्यवाद.